डांगमा ना तर डांगीच बोलूला लागेल का आणि मानी भाषा जरा कमजोर हा समजीले जास. हॅलो मित्र हो, मस्त सकाळचा वातावरण आहे. आज आपल्याला डांगात जायचं आहे पिंपरी गावी. तर आता आम्ही पिंपरीसाठी निघलो. तर रस्त्यात येणारा मस्त दृश्य काही सीन तुम्हाला मी दाखवेन. तर चला तर भेटू मग पिंपरी गावी. हॅलो मित्र, आज जरा डांगी बोली हेरा विजूभाई, आपल्या कने गावाला जावला?
आपले पिंपरे.
पिंपरी.
हा.
तर आहवा तालुका आणि वघई तालुका येना छेल्ला जो लास्ट गाव हा तो हा पिंपरी. तर आम्ही आता तठ चालणार. आज आम्ही डांगात आना हाव. डांगमा आना तर डांगीच बोलूला लागेल का आणि हे ते तुम्हाला मा खापरी नदी दाखवा.
हा.
ही हेरा मस्त शी राहना
सुंदानी खापरी नदीमध्ये.
सुंदानी खापरी नदी. नानापाडाने पुढं निघणार हवं आम्ही. असं तर मस्त लांब जावला हा. मानी भाषा जरा कमजोर हा समजीले जास. चला तर मित्रांनो, आम्हाला पाण्याने सापडवलाय. आम्ही जरा दपना हाव. हा पाणी उघडला का पुढच्या प्रवासाला आम्ही तयारीत आहो. <laughs> पाणीच नाही उघडत काय करूला. आम्ही आना हाव नडक खादीला. गाव ऐक नाहास का नाही कधी. ही हा नडक खादी. अजून आम्हाला पाणी नाही सापडवा हा. तर आम्ही अठ आखू थांबना हाव. विजूभाई कनार गाव नडक खादी.
नडक खादी नडक खादी नडक खादी.
हा
हाय गाईज, आता आम्ही आना हाव पिंपरीला.
पुढं पिंपरीला.
हाय पिंपरी गाव हा.
आता जाजन म्हणजे गोळस्ताला
आता जाजो आठवण आता पिंपरी होणं, आता जाजो ना आम्ही गोळष्टा गोळष्टा जायसन मग तुम्हाला आम्ही म्हणजे मुलाखतला.
गोळस्ताला मुलाखतला.